divase म्हणतात त्याला, paramparik recipe आहे ही. आजीने वगैरे केलेली होती तर मस्त अशी लागायची आणि आता एकदा पुन्हा त्याची आठवण आली आणि असं वाटलं की तुम्हाला सांगावं. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि कमी वेळात कशी करायची हे पण मी सांगितलेलं आहे. तर काय करायचं, divase घ्यायचे आणि मस्त त्याच्यामध्ये जो आपला मसाला आहे, जो तडका दिलेला आहे, खमंग भाजलेल्या लसणाचा जो तुकडा दाताखाली येतो ना, एक नंबर लागतो. चला रेसिपी बघूया. divase बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ. तर आधी वरण मांडून घ्यायचं, डाळ शिजवून घ्यायची म्हणजेच. तर तुरीची डाळ घ्यायची, मी वाटीभर डाळ घेतलेली आहे छोट्या वाटीने. छान मस्त अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि हे पाणी एका भांड्यामध्ये जमा करायचं. या पाण्याचं काय करायचं हे सुद्धा मी समोर सांगणार आहे. तर दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ डाळ धुवून घेतली की कुकर घ्यायचा, कुकरमध्ये ती डाळ टाकून घ्यायची आणि अंगापुरतं पाणी म्हणजे डाळ डुबली पाहिजे अशा प्रकारे पाणी टाकायचं आणि थोडी म्हणजेच अर्धा चम्मच हळद टाकायची आणि मस्त असं कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या मंद आचेवर किड्या किंवा लो टू मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं वरण छान असं. तर आपल्या इकडे वरण शिजणार आहे म्हणजे डाळ शिजणार आहे सॉरी. तोपर्यंत हे पाणी जे काढलेलं होतं डाळीचं ते डाळीचं पाणी झाडांना टाकून घ्या. रूट सिस्टम चांगली होते म्हणजेच झाडांची ग्रोथ चांगली होते, किडे वगैरे नाहीसे होतात जर रूटला वगैरे लागले असतील तर हे पाणी नक्की टाका झाडांना. आता आपले divase बनवण्यासाठी जो जो गोळा आहे कणकेचा तो मळून घ्यायचा आहे. तर कणिक घ्यायची, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आणि त्यामध्ये मग थोडीशी अशी विहीर करून कणकेमध्ये त्यामध्ये दोन दीड ते दोन चमचे तेल टाकायचं आहे आपलं साधं आणि मग टाकायचं आहे ओवा आणि जिरं. तर ओवा तुम्ही हाताने क्रश करून टाकू शकता, जिरं पावडर टाकू शकता, पण जर असं नसेल टाकायचं तर मग तुम्ही अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये कुटू शकता आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये टाकून घ्या. म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे ना इतका जबरदस्त येतो की तुम्हाला काय सांगू. आता हे सगळं जे आहे सगळे जिन्नस एकजीव करायचे मस्त हाताने. ते तेल वगैरे आहे ते सगळं सगळीकडे एकसारखं पसरलं पाहिजे, त्यामुळे हाताने छान असं पसरवून घ्या आणि पाणी थोडं थोडं टाकून कणकीचा जो गोळा आहे तो घट्टसर मळून घ्या. आता घट्टसर मळून झाला, त्याला थोडं असं बाहेरून तेल लावून पाच मिनिटे तरी त्याला रेस्ट करून देऊ. तोपर्यंत थांबायचं नाही. इकडे डाळ शिजून राहिलेली आहे, इकडे आपण लसणाच्या कळ्या पंधरा ते वीस कळ्या मस्त अशा ठेचून घ्यायच्या खलबत्त्यामध्ये. तर माझे मुलंसुद्धा मला मदत करतात.
मस्त मजा येते आणि मम्मी कुटू दे कुटू दे करून छान असे कुटतात. तर त्यांनीच हे लसण जे आहे छान मस्त हे केलेलं आहे. आता इकडे डाळ आपली कुकरला जे आहे शिट्ट्या झालेल्या आहे. आता इकडे तोपर्यंत कुकर आपला थंड होईल तोपर्यंत आपण जे आहे पाच मिनिटं झालेले आहे आणि तोपर्यंत आपण हे आपले divase कणकीचे divase बनवून घेणार आहे पटापट, एकदम फास्टली सांगणार आहे. एक तर पहिली स्टेप पहिल्यांदा जर आप तुम्ही करू शकता तर असं कणकीचा गोळा घ्यायचा, बोट घ्यायचं, बोटाने असं दाबून घ्यायचं आणि थोडंसं अजून असं आजूबाजूला दाबून घ्यायचं. बघू शकता ही एक मेथड झाली divase बनवून, एकदम सोपी आहे. मस्त असे दिसतात खोल असे वाटीसारखे, दिव्यासारखे, divase म्हणतात त्याला, म्हणजे दिव्याचा आकाराने, किंवा असं थोडं कणकीचा हात घेऊन असं बोटाच्या मदतीने तुम्ही आजूबाजूला असं थोडंसं पसरवून घेऊ शकता, अशा प्रकारे सुद्धा बनवू शकता. नंतर तुम्ही एक असा प्रकार की थोडंसं असं बोटाचे जे आहे दोन्ही, एक अंगठा आणि एक या बोटाने तुम्ही दाबून मस्त एक करू शकता. आणि एक सोपी पद्धत म्हणजे छोटासा गोळा घ्या आणि बस बोटाची मदतीने बस असं दाबून घ्या, divase रेडी. आता जर फास्टली आपल्याला करायचं असेल ना तर कणकीचे पहिल्यांदा तुम्ही गोळे करून घ्या, एकदम छोटे छोटे बॉल्स करून घ्या कणकीचे. आणि मग काय करायचं की तेल घ्यायचं, तेलाचं बोट घ्यायचं, बस त्याच्यामध्ये प्रेस करायचं, तेलाचं बोट घ्यायचं आणि अशा प्रकारे दाबून घ्यायचं. पटापट होतात, खूप कमी वेळात एकदम फास्टली काम होते, त्रास येत नाही आणि खूपच मस्त असे divase आपले तयार होतात. आता इथे कुकर पण थंड झालेला आहे, एकदम डाळ मस्त शिजलेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला डाळ शिजली पाहिजे तेव्हाच ते divase जे आहे ना खूप मस्त लागतात, कारण की एकजीव अशी डाळ झाली पाहिजे. बघू शकता मस्त अशी पिन्ना शिजलेली आहे. आता ही डाळ जी आहे आपण डाळ घोटणीने फिरवून घेऊ, तुमच्याकडे स्मॅशर असेल त्यांनी करू शकता. आता आपल्याला जे आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे की वरण आपल्याला थोडं गरम करावं लागेल, त्याच्यामुळे जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्हाला थोडी साधारण अशा प्रकारे करू शकता, ठीक आहे एवढी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि याला गॅसवर ठेवायचं, गरम होऊ द्यायचं. एक उकळी आली तर त्याच्यामध्ये आता आपल्याला divase टाकून घ्यायचे आहे. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला जे divase बनवून घेतलेले होते ते सगळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे टाकून घ्यायचे आणि एकदा पुन्हा चमच्याच्या साहाय्याने मस्त असं एकदा अलगद हळूवार हाताने ढवळून घ्यायचं.
आणि कुकरचं झाकण लावून पाणी, आता तुम्हाला असं वाटत आहे की पाणी टाकायचं बुवा, तर तुम्ही याच्यामध्ये थोडं पाणी टाकू शकता, कारण की आपल्याला याला शिट्ट्या घ्यायच्या आहेत, दोन ते तीन शिट्ट्या तरी साधारण. आता कुकरचं झाकण लावायचं आहे तर कुकरची शिट्टी पहिले काढून टाका, कारण की वरण गरम होतं खालचं तर शिट्टी वरती उडू शकते. आणि मग कुकरचं झाकण लावल्यानंतर शिट्टी लावा. आता याला तीन शिट्ट्या येऊ द्यायच्या आहे, तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊ. एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये तेल गरम करायचं आहे आणि नंतर जिरं छान मस्त असं शिजलं की लसण जे कुटून घेतलेलं होतं आपण ते छान मस्त असं मंद आचेवर परतून घ्यायचं गुलाबी रंग येईपर्यंत. आणि गॅस बंद करायची, चम्मचभर हळद टाकायचं, दोन चमचे तिखट टाकायचं, स्वादानुसार मीठ टाकायचं, म्हणजे थोडंसं, जास्त नाही. इकडे आपला तडका रेडी आहे आणि इकडे कुकर आपलासुद्धा थंड झालेला आहे. आपले divase शिजलेले आहे, तीन शिट्ट्या होऊ दिल्या आणि कुकर मग आता खोललेला आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे छान मस्त असं थंड हे सॉरी छान मस्त अलगद हळू हात हळू हळूवार हाताने मस्तपैकी असं त्याला मिक्स करून घ्यायचं आणि आपण आता करून घेऊया सर्व. तर अशा प्रकारे मस्त अशा प्लेटमध्ये सर्व करायचं आणि मस्त त्याच्यावर टाकायचा तडका. पण आता जर छोटे मुलं असतील जे तिखट खात नसतील ना, त्यांना तुम्हा तुम्ही असं जरी दिलं ना तरी आवडीने खातात, त्यांना त्यांच्यासाठी हेल्दी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि अशा प्रकारे मस्त असा तडका टाकायचा आणि तडका टाकल्यानंतर जे खाताना जे लसणाचे छी तुकडे येतात ना दाताखाली, एक नंबर लागते. तुम्ही फक्त करून बघा आणि खा, खरंच म्हणजे काय सांगू आता. आता तुम्हाला मी जे आहे मी फक्त तुम्हाला सांगू शकते, खायला बोलवू शकते, पण हे तुम्हालाच करून खावं लागेल. त्यामुळे पटकन रेसिपी करा आणि खा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. फेसबुक पेजवर पाहत असाल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.